आपण अत्यंत महत्त्वपूर्ण सहा परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण पाहत आहोत. पाहूया सविस्तर. समोर परिपत्रक सुद्धा आपण पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. संकलित चाचणी 1 PAT 2 गुण नोंदणीसाठी PAT Maharashtra chatbot सुरू 30 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद SCERT Pune यांनी येत्या दुसरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या संकलित चाचणी 1 PAT 2च्या गुणांची नोंद आता PAT Maharashtra चॅटबॉटद्वारे करण्याचे निर्देश दिले आहेत. ही नोंदणी 30 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीत करायची आहे. गुण भरण्यासाठी शाळांना HTT प्रमाण bit LYPATMH या लिंक देण्यात आली आहे. चाचणी घेतलेल्या सर्व शाळांनी 100% गुण नोंदणी पूर्ण करावी, अन्यथा मुदतवाढ दिली जाणार नाही, असे निर्देश महासंचालक डॉक्टर कमला बी आवटे यांनी दिले आहेत. चॅटबॉटविषयी तांत्रिक अडचण आल्याची शिक्षकांनी HTT प्रमाण फॉर्मॅट GLE 9SSVWV4BU 5QPCQ6KSKHI Google फॉर्मद्वारे प्रतिसाद नोंदवावा. थोडक्यात 29 ऑक्टोबर 2025चं आपण हे परिपत्रक पाहिलेले आहे. हे लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, नाशिक मंडळाचा इशारा, शाळा फी थकबाकीमुळे विद्यार्थ्यांचे अर्ज प्रलंबित ठेवू नये. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिक विभागीय मंडळाने सर्व शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना सूचना दिल्या आहेत की शाळा फी थकबाकीच्या कारणावरून विद्यार्थ्यांचे 10वी व 12वी बोर्ड परीक्षेचे अर्ज प्रलंबित ठेवू नयेत. मंडळाकडून असे स्पष्ट करण्यात आले आहे की शाळा फी न भरल्याच्या कारणावरून विद्यार्थ्यांचे अर्ज मंडळाकडे पाठवत नाहीत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित राहावे लागते आणि त्यांना मानसिक त्रास होतो. अशा प्रकारे प्राप्त झाल्याने मंडळाने शाळांना कडक इशारा दिला आहे की कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांचे अर्ज थांबवू नयेत. सूचना न पाळणाऱ्या शाळांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल, असेही विभागीय सचिव MM देशमुख यांनी कळविले आहे. 29 ऑक्टोबर 2025चं हे महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या परिपत्रकाविषयी थोडक्यात माहिती आपण बघितलेली आहे. तिसरी अपडेट पाहूया. राज्यातील सर्व शाळांमध्ये वंदे मातरम गायन प्रदर्शनी लावण्याचे निर्देश. प्राथमिक शिक्षण संचालनालयाने राज्यातील सर्व शाळांना 31 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर या 2025 या कालावधीत वंदे मातरम ह्या राष्ट्रगीताचे संपूर्ण गायन करण्याचे तसेच वंदे मातरम गीताचा इतिहास दर्शविणारी प्रदर्शनी शाळांच्या दर्शनी भागात लावण्याचे आदेश दिले आहेत. हा उपक्रम शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या निर्देशानुसार राबवण्यात येणार असून सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी ह्या कालावधीत सक्रिय सहभाग नोंदवावा, असे आवाहन शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांनी केले आहे. पत्र पाहूया. प्रत्येक शाळेमध्ये 31 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबरपर्यंत वंदे मातरम गीत गायनबाबत आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. चौथी महत्त्वपूर्ण अपडेट पाहू. राज्यातील सर्व शाळांमध्ये विकसित भारत बिल्डाथॉन 2025 अभियान सुरू. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयामार्फत राज्यातील सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये सहावी ते 12वीतील विद्यार्थ्यांसाठी विकसित भारत बिल्डाथॉन 2025 हे अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये नवोन्मेषी विचार, आत्मनिर्भरता आणि स्थानिक उत्पादनाचा गौरव वाढवणे आहे. या उपक्रमात आत्मनिर्भर भारत, स्वदेशी, व्होकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत या चार संकल्पांवर आधारित प्रकल्प सादर करायचे आहेत. प्रत्येक गटात 5 ते 7 विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. विद्यार्थ्यांनी 2 मिनिटांपेक्षा कमी कालावधीचे व्हिडिओ स्वरूपात आयडिया प्रोटोटाईप सादरीकरण अधिकृत पोर्टल HTT प्रमाण vbb.mic.government.in इथे करावायचे आहेत. प्रकल्प सादरीकरणाची अंतिम तारीख 31 ऑक्टोबर 2025 आहे. अभियानात राज्य व राष्ट्रीय स्तरावर विजेत्यांची निवड केली जाणार असून राष्ट्रीय स्तरावर 10 आणि राज्य स्तरावर 100 विजेते घोषित होणार आहेत. आजपर्यंत राज्यातील 43,109 शाळा, 97,960 शिक्षक आणि 1,61,827 विद्यार्थी ह्या अभियानात सहभागी झाले आहेत. डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक, पुणे. पत्र पाहूया. 29 ऑक्टोबर 2025चं महत्त्वपूर्ण विकसित भारत बिल्डाथॉन 2025 अभियानमध्ये सहभाग होण्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता. महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शाळामध्ये शुगर बोर्ड लावण्याचे शिक्षण संचालनालयाचे निर्देश. महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये साखरयुक्त पदार्थाचे अतिसेवन कमी करण्यासाठी शुगर बोर्ड फलक प्रदर्शित करण्याचे निर्देश शिक्षण संचालनालयाने दिले आहेत. राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाच्या सूचनेनुसार शालेय विद्यार्थ्यांमध्ये साखर सेवनामध्ये होणाऱ्या आरोग्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी ही मोहीम राबविण्यात येत आहे. सर्व शाळांनी शुगर बोर्ड लावून विद्यार्थ्यांना साखरेच्या हानिकारक परिणामाबाबत जागरूक करावे, तसेच चर्चासत्र व कार्यशाळा आयोजित कराव्यात, असे आदेश शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक डॉक्टर महेश पालकर यांनी दिले आहेत. पत्र पाहूया. 29 ऑक्टोबर 2025 शाळामध्ये शुगर बोर्ड फलक लावा प्रदर्शित करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक शेवटचे अपडेट आहे. संच मान्यता सन 2024-25 नुसार अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती वेतन मंजुरीसाठी सादर. संच मान्यता 2024-25 नुसार शाळा प्रणालीमध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती ऑक्टोबर 2025 महिन्याच्या वेतन देयकासाठी मंजुरीस्तव सादर करण्यात आली आहे.
सदर प्रस्तावासोबत शाळांनी मागील संचमान्यता सन 2023-24, चालू वर्षांची संचमान्यता सन 2024-25 तसेच ऑगस्ट व सप्टेंबर 2025 महिन्याची वेतन देयके, हमीपत्र आणि आवश्यक कागदपत्रे सादर केली आहेत. मुख्याध्यापकांनी संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांना पत्राद्वारे विनंती केली आहे असून मंजुरी मिळाल्यानंतर ऑक्टोबर महिन्याचे वेतन देयक प्रक्रिया पूर्ण होणार आहे. ह्या कार्यवाहीमुळे शाळांमधील अतिरिक्त कर्मचारी व वेतनाशी संबंधित प्रक्रिया अधिक पारदर्शक व नियमानुसार पार पडणार असल्याचे सांगण्यात येत आहे. संच मान्यता सन 2024-25 नुसार शालार्थ प्रणालीत अतिरिक्त झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती माहे ऑक्टोबर 2025च्या वेतन देयकासाठी मंजुरीस्तव सादर करण्यात यावीबाबत महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहे. उपरोक्त विषयाने आमच्या शाळेची हमीपत्रातील दर्शवलेल्या माहितीनुसार मी खालील दस्तावेज पत्रासोबत सादर करीत आहे. कृपया स्वीकार होण्यास नम्र विनंती. सोबत संच मान्यता 2023-24, संच मान्यता सन 2024-25, वेतन देयक माहे ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 सोबतचे हमीपत्र, इतर दस्तावेज, मुख्याध्यापक नाव, सही शिक्का, मोबाईल क्रमांक, ईमेल IDसह देण्यात यावा. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट्स, Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.